हां, आता एकदाची माझ्या मनातली समसम मिटली बघा. आणलं ना कानातलं, आता गाडी घ्या तिकडं काय पण घ्या. आता मी एक शब्द बोलले तर मला विचारा, मला उगं इकडं हाड आणि तिकडं विहीर झाल्यासारखं झालं. नेमकं काय करू मला समजेना. आणि खरं माणूस चुकतोय त्या बाजूनच बोलणार का नाही. ती आता इतके दिवस बाथरूमपासून कानातलं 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 करते, एकदाच कानातलं आणलं, आता माझं मन थिरी झालं. आणि चांगलं आहे कानातलं, मला बी डिझाईन आवडली, आता तरी ती शांत बसल. आता तुम्ही काय बुलेट घ्या, तिकडे काय करायचंय ती करा, काय एक शब्द सुद्धा आम्ही काय बोलणार नाही. काय करायचंय आता, मी जेवढी म्हणली, मला जेवढं वाटत होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही उशिरा का होईना आणलं म्हणा कानातलं, बाद झालं. आता गाडी बुकिंग करू आला म्हणला काल येईना का ती, अजून ती काल ही गाडीत कुठनं साप शिरला काय टकुरलं एक टेन्शन आहे का माणसाचं कसं का ना, पण ती एवढं मोठं संकट आलं का नाही लय विचित्र वाटतं. ती सर्पमित्र आलेलं का नाही धराय, ती सुद्धा म्हणत होतं की ही साप लय विषारी होता, तुमचं दैव चांगलं म्हणून तुम्ही वाचला, वेळ टळली म्हणायचं, नशीब वारी करून आलतं पंढरपूरची म्हणून नशीब मोठं बलवण म्हणून हे झालं. काय करायचं बायानो, माझ्या टकुरीला एक टेन्शन नाही. मी नुसतं डोकं माझं सकाळपासून भुंग्यानं खाल्ल्यावर झालं, कशामुळं झालं असेल कशामुळं नसेल, देवाला जायचं कुठलं राहिलंय का कुठं काय असं तसं सारखं डोक्यात पण आहे नाही ती विचार येते. तर आणि ही एक एकदाचं टेन्शन मिटलं कानातल्याचं, ती एक बरं झालं. डिझाईन पण छान आहे, कानातलं चांगलं मोठं गणगाव आहे, लोमता आहे, कानाला सोबण्याजोग आहे. मला जशी माझी अपेक्षा होती तसं मला तर कानातलं आवडलंय. तिला आवडलं का कानातलं तर होय म्हणली या. आता कोणाटा आता कानातलं तर चांगलं आहे म्हणती या, अजून तर काय कानात घातलं नाही, घालतीये का कष्टी घरात ठेवाय घेतलंय कुणाटा. कानात सध्या फुलं आहे, ती फिरकी निघते त्याची सारखी, पण आता हाय ती कानात सध्या, अजून नवर राहू दे म्हणून घरात ठेवते का काय कुणाटा. आता एवढा मोठा आटापिटा केल्यासारखं कानात घातलं तर बरं वाटतंय. मग त्यांना बी भाऊजीला ह्यांना बी आणल्यासारखं समाधान वाटेल, आणलं बाबा आपण घातलं म्हणून बरं तरी वाटेल त्या दोघांनी बी, बराबर आहे का नाही. झालं आज तेवढी थोडीशी बाजरी राहिली खुरपायची. काल एक वापा लय तणाचा दाट गंजान भरला होता, तेवढा एक वापा काढलाय काल, गेलं पंढरपूरला मस्त खरं पर तेवढा वापा काढला. आज आता मोठं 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 काढून घेते मागं कोळाप त्याला, ते नुसतं मोठं मोठं येळवाताचं टॉळ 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 काढून घेते. आणि रापाडे अजून त्यातनं यायला लागले त्या, या रापाड्याला तर काय दमच नाही. अजून उद्या बिंदूर हाय, बाजार आणला नाही काय नाही, कशी करते ती कशी नाही तर त्याच्या त्याच्या मनानं काय करणं नाही. संध्याकाळचं का जाऊन आणणार ती आठच्या मोहरं मस्त दहा दहा वाजता दुकानं चालू असते ती.
आता जे त्या दुकानात तीच असतंय पण आता दावी दोरकांड इसनीन मोरक्यान कंडन लागतंय की आता. मस्त आपल्या बैल नाहीत पण मसरासने लागतं का नाही, दावी नवी लागते ती, मोरक्या लागते त्या, कंड लागते, तर इसनी पण पाक तुटले त्या इसनी आणायच्या. आणि ते की आता काय करायचं, सण तर वर्षात नाही येतोय. गेल्या वर्षी तर बेंद्रा सण केला नाही आपण, आता ह्या वर्षी तर जित्राबाल नको का. दावी आदनं मधनं काय किलोवर आणलेली तेवढी दावी जोडली होती, यसनी तर पाक तुटून गेले ते. या ह्यांना बी यसनी घालाय येत नाही, त्या येते त्या ह्यांना य हाय यसनाला जोडायची यसन आणि दुसरी यसन होऊन घ्यायची. आणि नाही म्हणजे पाकच यसन तुटली तर मग दुसरं बोलवावं लागतं ते वगैरे आबा ही बोलवा. वगैरे आबाला बी पायाच्यानं होत नाही आता, जनावर तर तोला आवरत नाही तर जनावर बी निघायला लागलं का अंग फेकून देते ती अंगावर, लई अंगाड आहे जनावराचं बी. शर्टाला बी आता लागल काय, शर्टाला बी कंड नाही पण ते शिंग रंगवाय तर हिंगोळ लागेल की धुया लागते ती मसरं बिसरं. आता उद्या साबणानं सकाळ सकाळ डाळ घालून किलोभर सण करायचा, पोळ्या बिळ्या. ज्यांच्याकडे कुणाकडे बेंदूर नाही पोळा आहे त्यांनी या बेंद्राला पोळ्या खाय आमच्याकडं. का तर आता कसं आहे माहिती आहे का, एका एक साल बघा पोळ्याच्या ह्याला एका सणाला गेलती बघा भाऊजी ह्यांनी, तर लय दिवस झाला आत्या होत्या काय की का नव्हत्या त्यावेळेस, कोणाला होत्या बहुतेक त्यावेळेसच ह्यांनी आणि भाऊजी गेलती ह्याला कविता कविता ताईकडे गेलती पोळ्याला. त्यांच्या तिकडं महुदाकडं पोळा असतोय, महुदाच्या पुढं त्यांचं गाव आहे ना. आणि इकडं आमच्या इकडं बेंदूर असतोय, महाराष्ट्रीयन बेंदूर म्हणजे जनावराचा सण. आता श्रावण महिन्यात काही भागात पोळा साजरा केला जातो, तसं आमच्या भागात बेंदूर आहे. कुणा कुणाच्या इकडं पोळा असतो, कुणाकडं बेंदूर असतो, कोण कुठून हाय कुठून नाही कमेंटमध्ये सांगा तेवढं. सण सुद्धा आलंय ते आता झाले की उद्या पोळ्या आणि परवा दिवशी नाळ्या, बरोबर करीला शनिवार आलाय. काही जण जी शनिवारी खात नाहीत ती करते ती रविवारी साजरी, रविवारी बी खात नाही ती सोमवारी बी खात नाही ती करते ती मंगळवारी, मग असं असतं या. कारण शक्यतो शनिवारी का नाही, ज्याचा शनिवार आहे ना ती फक्त खात नाही ती, कारण बजरंग बलीचा वार आहे शनिवार, जी शनिवार धरते ती पुरुष मंडळी धरते ती शक्यतो, आणि ती मग खात नाही ती, पण ती दुसऱ्या दिवशी कर साजरी करते ती. आणि सोमवारी तर आली तर मग मंगळवारीच करते ती, रविवारी आली तर मग मंगळवारीच करते ती. कारण सोमवार एक असा वार आहे की त्या दिवशी शक्यतो मला तर वाटतंय सर्रास लोक सोमवार पाळते ती, की नॉनव्हेज खात नाही ती, बरोबर आहे का नाही. आणि खरं म्हणजे वार देवाचं ह्याचं पाळलंच पाहिजे तर, कारण इरीवारी तर असतंच. आणि हा आम्हाला काही जण म्हणजे एकादशीच तुम्ही अंडी केली असं तसं कमेंट करते, पण ती व्हिडिओ आमचं मागचं जुनं असायचं आणि ज्या दिवशी व्हिडिओ नसेल त्या दिवशी आम्ही ती व्हिडिओ टाकून द्यायचं असं व्हायचं. आणि सगळेजण म्हणायचे एकादशीचंच केलं असं तसं, पण एखादा व्हिडिओ आमचा आधीचा शिल्लक असतो कधीतरी केलेला, एक दोन व्हिडिओ एका दिवशीच केलेला असते ना, ती व्हिडिओ आम्ही एका दिवशी टाकून देतो, एकादश असो किंवा कोणता वार येतो सोमवार, तर ती मग ती त्या दिवशी व्हिडिओ टाकला जातो. पण काही जणांनी वाटतं की ही लोक एकादश पाळत नाही ती, असं नाही तसं नाही, तर असं थोडी असणार आहे का? आपण महाराष्ट्रात राहतोय, आपल्याला सणवार पाळलंच पाहिजे तर. आणि आम्ही पण पाळतो बरं का, चतुर्थी एकादश आम्ही पण पाळतो.
शक्यतो आता चतुर्थी आम्ही धरत नाही बरं का. आता लई दिवस झाले माझ्या लग्नापासून माझ्या चतुर्थ्या मोडल्यात, तशा मी काही चतुर्थी धरल्याच नाही त्या. धरायच्या तर पुन्हा आत्याने धरू दिली नाहीत, काय करायचं तुला आता चतुर्थीनं, बरी म्हातारी झालीच लगेच देवाच्या नादी लागली अशा करायच्या आत्या. पण आता बघू धरण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि उपवास पण धरायचं म्हणलं का ह्यानी पण खवळायचं पहिलं पहिलं, तुझं सारखं रक्त कमी होतंय आणि सारखं आजारी पडते आणि सारखा तुला अशक्तपणा आणि सलाईनी चढवायच्या त्या, म्हणून त्यामुळे उपवास धरायला जरा टाळाटाळ करत होती. पण मोठ्या एकादशी ही असं धरतीच मी वार, मोठी गणेश चतुर्थी असले धरतो, पण असं बारक्या छोट्या महिन्याच्या एकादशी, पंधरा दिवसाच्या एकादशी हे काय धरत नाही. पण सहसा आम्ही त्या दिवशी काही नॉनव्हेज खात नाही, कारण आपण उपवास धरत जरी नसलो तर त्या दिवशी काही खायचं नसतं. आणि सगळ्यांना माहिती आपली एकादश जरी नसली कांदा लसूण खात नाहीत, पुन्हा ज्याला नॉनव्हेज खात नाही ती तिथं सर्रास लोक पाळतात तीच. आणि ती आपल्याला एवढं तेवढं मा माहिती असणं गरजेचंच आहे. आणि तेवढं आपण तेवढं पाळलं म्हणजे काय दररोज तीच खावा म्हणून नेम नाही का, आठवड्यात एक दोन चार दिवस नसलं म्हणून काही होतंय का? आठ दिवस तर आहेतच की सहा, बाकीचा सहा दिवस, सहातलं पाच दिवस धरू, किती सात दिवस असतात आठवड्यात, तर त्यातलं पाच दिवस राहिलं, दोन दिवस फक्त सोडायचं, त्यातलं काय होतंय त्याला? काय होय बाबा नाही खाल्लं म्हणून पुन्हा उद्या आपण मरणारच आहे असं आहे का थोडी? काय काही पोट हाताबितात धरलंय, बरोबर आहे का नाही? तर आम्ही काही तसं नाही, कारण प्रत्येक म्हणजे त्या एवढं डोक्यात बसत नव्हतं, पण असं कमेंट यायच्या वरच्यावर बघायचं एवढं लक्षात राहत नव्हतं की आपल्याला कमेंट केलंय त्याला रिप्लाय द्यावा, एवढं लक्षात राहत नव्हतं. पण प्रत्येकाचीच कमेंट तीच तीच असायची, पण तसं काही नसतंय बरं का, कारण आम्ही बी देवाचं ही पाळतो, आम्हाला पण देव हाय धर्म आहे, देवाला जातो येतो आम्ही, पंढरपूरला जातो. आता गेल्या एकादशीला, आता ह्या मोठ्या ह्यांनी गेलतं, त्याच्या गेल्या वर्षी पण ह्यांनी गेलतं, ह्याच्या आधी कधी नाही, पण दोन एकादशीला ह्यांनी मोठ्या आ आषाढी वारीला ह्यांनी हमखास जातात बघा पंढरपूरला. आधीमध्ये तर आल्या गेल्या जातातच, फक्त आम्ही गेलो नाही, आमचं तेवढं जायचं राहिलंय गर्दी असल्यामुळं. ह्या एकादशीला तर आम्हाला काय बनत नाही, आम्ही कधीच गेलो पण नाही. पण असं निवांत मी लहान होते बघा, तरी दुसरी तिसरीला असेल आईसोबत, त्यावेळेस मी पंढरपूरला गेलेली, त्याच्यावर मी अजून गेली नाही. तर जायचा मी प्रयत्न करणार आहे देवाला, कारण कसं आपल्या पण मनाला वाटतं ना की होय बाबा आपण ह्या देवाला गेलो नाही, असं जावावं आपण, सगळेजण जाते, ती एक उत्सुकता असती, देवदर्शनाची एक चाहूल असती, ती असं मला वाटतं ना मनातल्या मनात की जावावं आपण देवाला, बघू वेळ भेटेल त्यावेळेस आपण जाणार आहे. असं काय वारी बिरीला आपण जाणार नाही. आणि ती काय म्हणते ती की देवाला येतो म्हणून लहान बाळाला देतो म्हणून, त्यामुळं आधीच काय तोंड पसरा नाही पसरायचं नाही, घडेल तेव्हा आपण जायचं. कोण कोण आषाढी वारी केली, कोणी कोणी नाही, ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाय.